सोपानराव नादरे दूरदृष्टी ठेवून काम करणारे व्यक्तिमत्व, राजूभैया नवघरे. वसमत तालुक्यात बालशिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून दुर्गम भागात शिक्षण संस्था काढून विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय करून देणारे, वसमत नव्हे तर परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्या राजकीय व सामाजिक ठसा उमटवणारे, मनात केवळ सेवाभाव असणारे सोपानराव नादरे हे दूरदृष्टी ठेवून कार्य करणारे व्यक्तिमत्व असल्याचे गौरवोद्गार किन्होळा येथे बालशिक्षण प्रसारक मंडळ संचलित टोकाई माता माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांनी काढले. वसमत तालुक्यातील किन्होळा येथे बालशिक्षण प्रसारक मंडळ संचलित टोकाई माता माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नेते सोपानराव नादरे यांची तर उद्घाटक म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे, नांदेड दक्षिणचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे, उपसभापती सचिन भोसले, माजी गटशिक्षण अधिकारी तानाजी भोसले, जिजाराव हरणे, जिल्हा परिषद सदस्य विलासराव रायवाडे, विलासराव नादरे, खंडोजी माळवटकर, मदनराव नादरे, बाबुराव नादरे, अनु पाटील कर्हाडे, सरपंच श्रीमती विठोरेताई, माजी उपसरपंच विठ्ठलराव मुंजाजी जाधव, छत्रपती महादजी जाधव, सामाजिक कार्यकर्ते सौरभ छत्रपती जाधव, रामू चव्हाण, पंजाबराव दत्तराव जाधव, मुंजाजी जाधव, पत्रकार रमेश जाधव, सीताराम जाधव आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार राजूभैया नवघरे यांनी सांगितले की पावसाळ्यात किन्होळा गावाला पूर्णपणे पुराच्या पाण्याचा वेढा असतो. त्यामुळे मुलाच्या माध्यमिक शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनला होता. सोपानराव नादरे यांनी असंख्य अडचणींवर मात करत या ठिकाणी शिक्षण संस्था काढून विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा मार्ग मोकळा केला. देशाचे भविष्य असलेले विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानार्जनाचे काम या संस्थेच्या माध्यमातून होत आहे, ही अभिमानाची बाब असून सोपानराव नादरे हे दूरदृष्टी ठेवून कार्य करणारे व्यक्तिमत्व असल्याचे गौरवोद्गार यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक टोकाई माता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक गोविंद जाधव यांनी तर सूत्रसंचलन वाहोळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किन्होळा ग्रामस्थांसह बालशिक्षण प्रसारक मंडळ संचलित टोकाई माध्यमिक विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.